यानंतर शिवसेनेचे प्रवक्ते बाळासाहेब मस्के या ठिकाणी बापूंना शुभेच्छा देतील. मी विनंती करतो बाळासाहेब मस्के यांना की आपण बापूंना या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळ्याच्या शुभेच्छा द्याव्या.
सर्वप्रथम शेतकरी परिवाराच्या वतीनं आणि शेतकरी तरुणांच्या वतीनं कुंडलिक बापू खांडे यांना कोटी कोटी शुभेच्छा. आज खरोखरच एक उत्साहाचं वातावरण आहे. आज आपण पाहतोय की बापूचा हा जो अभिष्ट चिंतन सोहळा आहे मोठ्या जल्लोषात, उत्साहात आणि आनंदात साजरा होतोय. म्हणजे अनेक काही सोहळे आहेत, त्यामध्ये हा सोहळा एक सोहळा आणि सण म्हणून साजरा होतोय, हे बीडकरांसाठी आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे या सोहळ्याकडे, या गर्दीकडे, या तरुणांकडे आणि त्यांच्या सोबत असणाऱ्या हिमालय आणि सह्याद्री सारख्या माणसाकडे पाहून असं वाटतंय की येणारी बीडची विधानसभा ही भगव्याची आणि युतीची असणार आहे, यामध्ये कोणतीही शंका नाही. त्यामुळे बापूविषयी बोलताना मी एवढंच म्हणेल की उस चांद को बहुत गुरूर है कि उसके पास नूर है, वो चांद को बहुत गुरूर है कि उसके पास नूर है, लेकिन उस चांद को भी क्या पता हमारे पास भी बापू जैसा कोई नूर है. म्हणजे आपण एक साधं पाहतोय की आपल्या वाट्याला सारा संघर्ष आहे, कारण एका गावातल्या झोपडीपासून इथपर्यंत येणं ही काही सोपी गोष्ट नाही. म्हणजे मी सुद्धा संघर्ष करत आलोय. म्हणजे नांगरट करता करता बापूला वाढदिवसा शुभेच्छा द्या संध्याकाळी पोहोचलो. म्हणजे तिथं नांगरट करताना एक लक्षात आलं की हा बीडच्या इथल्या गढूळ राजकारणाची नांगरट करायला याने हबूक ठोकलाय, त्यामुळे इथं शुभेच्छा द्यायला जाणं गरजेचं. म्हणजे आपण आजपर्यंत पाहतो की एक साधारणपणे या माणसानं आपलं आयुष्य हे सामान्य गोरगरीब शेतकरी आणि सर्वसामान्य परिवारासाठी वाहिलेलं आहे. म्हणजे आपण पाहतोय की कालचा कोविडचा काळ आला, ती परिस्थिती भयानक होती. आज इथं एकही माणूस नाही की त्याच्या शेजारचा किंवा ओळखीचा इथं माणूस दगावला नाही. आणि अशा वेळेला आपण इथं बीडचं राजकारण पाहिलं, ज्यांनी 40-40 वर्ष इथं सत्ता भोगल्या, इथं यांनी लुटमारी केली. मात्र ज्यावेळेस आपल्यावरती बेतलं, ज्यावेळेस आपला बाप, भाऊ, आपली बहीण, जेव्हा आपली आई कोरोनाने ग्रस्त होती, त्यावेळेस हे कड्या लावून घरामध्ये बसले. आणि अशा वेळेला 500 खाटाचं रुग्णालय उभा करून गोरगरिबांच्या पाठीशी आधार उभा केला. असा आधार वड म्हणजे कुंडलिक बापू खांडे. आणि अशा आधारवडाच्या पाठीशी आपण सुद्धा आधार उभा करणं आणि पुढचा उद्याचा आमदार करणं हे आपलं नैतिक काम आहे. कारण आपण पाहतोय की बीडमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आजच एक पेपरला बातमी होती की दलित वस्तीचे रस्ते हे प्लॉटिंग मध्ये घातले आणि आता म्हणताय की आम्हाला विकास करायला सत्ता द्या. मग एवढ्या 40 वर्षात का झोपा काढल्या होत्या?
म्हणजे यांना बोलायला सुद्धा गावाकडच्या शिरवाळ शिव्या सुद्धा कमी पडतील. म्हणजे आपण द्यायचं नाही गावागावाच्या पारावर आणि दारादारामध्ये घराघरात चुली चुली पशी यांचा उद्धार तिथं होतोय. म्हणजे ज्याचे जसे फळ आहेत तसे फळ होत आहेत. म्हणजे एकंदरीत आपण पाहतोय हा एक संघर्ष आहे. सर्वसाधारण आज जर आपण पाहिलं की सर्वसाधारण खेड्यातून इथपर्यंत येणं ही साधी गोष्ट आहे का? आपण जर बापूच्या संघर्षाबद्दल विचारलं तर एक शायर म्हणतो की मंजिल नहीं बताएगी बापू के संघर्ष का दास्ता, मंजिल नहीं बताएगी बापू के संघर्ष का दास्ता, उन रास्तों से पूछो कि सफर कितना मुश्किल था. आणि असा मुश्किल सफर तय करत हा माणूस तिथपर्यंत पोहोचला. म्हणजे आता उद्याचा काळ जो आहे, उद्याचा काळ या वाढदिवसाच्या निमित्तानं हा एक संकल्पाचा काळ आहे. आणि बापू एकंदरीत मी ग्रामीण भागाचा पोरगा आहे, तात्या इथं आहेत, भटसाहेब आहेत, जाधव साहेब आहेत, या ठिकाणी कवचट साहेब सारेच या ठिकाणी आहेत. एक शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याच्या गावागावात घराघरातून या ठिकाणी आवाज उठतोय. मुंबईमध्ये या ठिकाणी शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि बीडमध्ये सुद्धा यांच्यावर नांगर फिरवणारे शेतकऱ्याचं पोरगा आमदार केल्याशिवाय थंड बसणार नाहीत असा या ठिकाणी सूर उठतोय. त्यामुळं या ठिकाणी बापूला पुनश्च एकदा शुभेच्छा देताना एवढंच मी म्हणेल की ही काही वाऱ्याची झुळूक नाही, हा तर झंझावात आहे आणि येणाऱ्या तुफानाची ही सारी सुरुवात आहे असं मग बोलत या ठिकाणं ग्रामीण भागाच्या वतीनं, शेतकरी कुटुंबाच्या वतीनं पुनश्च एकदा बापूला शुभेच्छा देत बापूंना एवढ्याच संकल्पना, एवढ्याच हितचिंतन करतो की त्यांना आरोग्य लाभो, त्यांनी अक्षयवंत व्हा, कीर्तिवंत व्हा, यशवंत व्हा, वरदवंत व्हा, आयुष्यवंत व्हा आणि यांच्या उरावरती टाचा रगडून या बीड जिल्ह्याच्या माथ्यावरती भगवा झेंडा फडका. एवढ्याच या ठिकाणी शुभेच्छा तिचा वेळ न घेता याच ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.